हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आता झाली आहे गुड नाईट होत आली. आता दिवस मावळलाय आणि आमचा चाललाय स्वयंपाक. तुम्ही म्हणता आज एवढा लवकर कसं काय स्वयंपाक? तर आम्हाला करायचे शेवचे लाडू. मस्त अशी शेव पाडून लाडू बनवायचे, त्यासाठी चाललंय. आईने पीठ मळले, आता झालं माझं हे छान असा डाळ कांदा, मस्त असा डाळ कांदा केला आपण. भाकरी केल्या ज्वारीच्या मस्तपैकी. तिकडं पीठ मळून ठेवले, सामान आणले सगळं बाजार, कारण की शंकरपाळ्या, रव्याचे लाडू, कापण्या, चिवडा. चिवडा आज सगळा संपला आणि चिवड्याची आज परत अजून ऑर्डर आली आहे, त्याच्यामुळे चिवडा पण परत बनवायचा आहे. म्हणजे सगळे प्रोडक्ट आपल्याला आता बनवायचे. तर ज्याला कोणाला घ्यायचं आहे ना, त्यांनी ऑर्डर टाका आणि घ्या सगळे प्रोडक्ट. कसे वाटतात तुम्हाला सांगा कमेंट करून, टेस्ट वगैरे. शुभ्रा आली, शुभ्रा लागला ठसका. आपणचं लय दिवस झालं चाललं होतं डाळ कांदा, डाळ कांदा, म्हणून मी आज केलाय डाळ कांदा. आईला नाही आवडत, आईला आहे बेसन सकाळी बनवलेलं. आणि तिघं खाऊ. नको येऊ बाळ इकडं, चला आजीकडं चला. हे बघा, झाली आपली भाजी वर मांडली. इकडे तेल तापाय ठेवले मस्त असं का fresh oil, Gemini refined oil आपण मस्तपैकी वापरतो. छान असं तापत ठेवले. इकडं डाळ दळून घेतली, लाईट गेलती तरी पण नंतर मग आल्यावर दळून घेतली. अर्जंट लाडू आहेत, आमच्या सासूबाईंना द्यायचे तर इथल्या चुलत, त्यांना पाहिजे, त्यांना कुठं तर देवाला जायचे, त्यासाठी त्यांनी सकाळी येऊन 2 किलो चिवडा पण नेला आणि आता शेवचे लाडू पण न्यायचे, ते बनवायचे चालले. अर्जंट आहे इथं त्याच्यामुळं. आणि ऑर्डर यूट्यूबवरली पण आहे, ती पण पूर्ण करायची आहे. पण आज जस्ट त्यांचं आणि उद्या किंवा परवा बनवू ते त्या ताईसाहेबांचं, ज्यांनी ऑर्डर टाकली त्यांचं. कसं आपण फ्रेश प्रोडक्ट बनवून देतो, तुम्ही ऑर्डर टाकली ना लगेच ते बनवलं जातं आणि मग तुम्हाला दिलं जातं असं. म्हणजे अगोदर तर ही मी मळलंय ना, तर ही ऑर्डर गेलेली असते तुम्हाला, मग नंतर फ्रेश अजून बनवून दिलं जातं. तर बघा बनवण्याची पद्धत वगैरे तुम्हाला आवडत असेल तर चला तुम्हाला आपण बाजार पण कसं काय आणलाय, दोन दोन तीन तीन पिशव्या ती पण दाखवू. चला, इकडं आपण छान असे शेंगदाणे चिवड्यासाठी शेंगदाणे, रवा लाडू बनवायचे, ते रवा लाडूसाठी रवा. हे अजून हरभऱ्याची डाळ तुम्हाला तर सांगितली, वाळवून दळायची आणि मग नंतर ना ही करायची चहा पावडर, म्हणजे जी सगळं लागतंय आपल्याला ती सगळं आणले. खसखस मस्त अशी खसखस कापण्या करण्यासाठी.
जिरी, मिरच्या आणून आधीच आणलेल्या, ते फक्त आता लसणा चटणी बनवायची त्याची आणि मग ते चिवड्यात आपण वापरायची. आणि हे बाकीचं काय घरचा म्हणजे घरचं सामान आहे बाजार. इकडं आहे तर पोळी वगैरे, ही याच्यात चुरमुरे येतं. तर असू द्या, घ्या ज्याला कोणाला घ्यायचंय ना तुम्ही सगळ्यांनी ऑर्डर टाका. आपल्याकडे गावरान तुपातले रवा लाडू बनवून भेटतील, नंतर शेंगदाण्याचे तुपातले लाडू बनवून भेटतील, शेवचे लाडू भेटतील, चिवडा भेटेल, कापण्या भेटतील, शंकरपाळ्या आणि धपाट्याचं पीठ सुद्धा भेटेल. अजून तुम्हाला ह्यातलं हे सोडून तुम्हाला जरी काय पाहिजे असेल ना की आम्हाला देता 2 किलोची क्वांटिटी बनवून की आम्हाला ही पाहिजे, फक्त एवढंच की ते आम्हाला आलं पाहिजे. नाही तुम्ही जी दुसरं सांगायचं आम्हाला येत नाही त्यावेळेस आम्ही सांगतो की आम्हाला नाही येत ताई, नाही म्हणून. आणि जर आलं तर तुम्हाला बनवून देऊ. कसं मिठाचे शंकरपाळे आम्हाला येते तर आम्ही बनवून देतो. दुसरं काय असेल शेव वगैरे जरी पाहिजे असेल तरी बनवून देऊ तुम्हाला सगळं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि उद्या सकाळचा येईल शेवचा व्हिडिओ, कारण की आता उशीर होईल बनवायला, खूप उशीर होऊन जातो शेवचे लाडू बनवायला, त्याच्यामुळे सकाळ आता शेवच्या लाडूचा व्हिडिओ तर बघा ते पण कसे बनवलेत आपण. आणि बाय सगळ्यांना.